श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. ह्या वर्षाची सगळ्यात शेवटची अमावस्या आणि सगळ्यात मोठी अमावस्या शनी अमावस्या, ज्याला आपण दर्श अमावस्या असं देखील म्हणतो. जी सोमवारी येते ती सोमवती अमावस्या आणि जी शनिवारी येते ती शनी अमावस्या असते. आता ह्या वर्षी आपल्याला अठ्ठावीस तारखेला म्हणजे शुक्रवारी संध्याकाळी सात वाजून छप्पन्न मिनिटांनी अमावस्या सुरू होणार आहे आणि शनिवारी दुपारी चार वाजून अठ्ठावीस मिनिटांनी अमावस्या संपणार आहे. हिंदू धर्मात सूर्याने बघितलेल्या अमावस्येला आपण महत्त्व देतो, म्हणूनच आपण शनिवारी येणारी शनी अमावस्या साजरी करायची आहे, कारण शुक्रवारी संध्याकाळी आठ नंतर अमावस्या लागणार आहे आणि शनिवारी दुपारी संपणार आहे. त्यामुळं शनिवारचा दिवस हा जो असणार आहे ते सूर्याने बघितलेल्या अमावस्येचा असणार आहे. त्याच्याबरोबरच सूर्यग्रहणसुद्धा आहे, पण सूर्यग्रहण आपल्या भारतामध्ये दिसणार नाही. जेव्हा अमावस्येच्या वेळेस येतं ते सूर्यग्रहण असतं आणि पौर्णिमेच्या वेळेस येतं ते चंद्रग्रहण असतं. आपल्या भारतामध्ये सूर्यग्रहण दिसणार नाही आहे, त्यामुळे काळजी करायची अजिबात गरज नाही. दुसरं महत्त्वाचं म्हणजे शनी अमावस्या हा दिवस शनी महाराजांची उपासना तसेच भगवान शंकरांची उपासना करण्याचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. आणि अमावस्या हा दिवस वाईट नाही आहे. आपण लक्ष्मीचं पूजनसुद्धा अमावस्येच्या दिवशी करत असतो. उलट हा दिवस घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती बाहेर काढण्यासाठी असतो आणि माता लक्ष्मीने, अन्नपूर्णा मातेने घरात वास करावा त्याच्यासाठीच आपण हे उपाय करायचे असतात. आता अमावस्या हा दिवस पितरांसाठी सुद्धा तितकाच महत्त्वाचा मानला जातो. अमावस्या ही वाईट नसते, उलट शनी अमावस्या म्हटलं की तुम्हाला जर साडेसाती चालू असेल किंवा चालू होणार असेल तर त्यांनी शनिदेवाची उपासना किंवा मारुतीरायांची उपासना करण्याचा हा दिवस आहे. त्याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात आधी अमावस्या म्हटलं की सगळ्यात पहिलं अमावस्या म्हटलं की मनात भीती वाटते, नकारात्मकता येते की इकडं नका जाऊ आणि असं नका करू, असं काहीच नाही आहे. मनात काहीच आणायचं नाही. ज्यावेळी आपण अमावस्या साजरी करत असतो त्यावेळी आपण दानधर्म करत असतो, तर त्याचं पुण्यसुद्धा आपल्याला खूप जास्त पटीने मिळत असतं. आता शनिवारी सकाळी आपण काय काय करायचं आहे ते बघूया. सर्वप्रथम शनिवारी आपल्याला उठल्यावर सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. होय, अमावस्येच्या दिवशीसुद्धा सूर्याला अर्घ्य देणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. आणि तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की सूर्यदेवाचे पुत्र हे शनिदेव आहेत, म्हणून सूर्यदेवाला अर्घ्य देणं तितकंच महत्त्वाचं आहे. खरं तर रोज सूर्याला अर्घ्य दिलं पाहिजे. सूर्याला अर्घ्य दिलेलं पाणी तुम्ही कुठल्याही झाडाला घालू शकता, फक्त तुळशीला सोडून. आता अमावस्या म्हटलं की साफसफाई आलीच. तर शनिवारी शनी अमावस्येच्या दिवशी तर साफसफाई करणं खूपच महत्त्वाचं असतं आणि शनी अमावस्येच्या दिवशी तर साफसफाई ही आवर्जून करावी, कारण दर दर शनिवारी आपण काय करत असतो तर घराची स्वच्छताही करतच असतो आणि त्यात अमावस्येचा दिवस असला तर म्हणजे करावीच स्वच्छता. आता साफसफाई करणं म्हणजे काय, घरातील जाळं जळमाटं का काढणं. आपण वरचेवर ते काढतच असतो, तरीसुद्धा अमावस्येच्या दिवशी कुठे जाळी जळमाटं असतील ती नक्की स्वच्छ करावी. पंखे वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्हाला स्वच्छ करायच्या आहेत. थोडक्यात काय, जेवढी जास्त स्वच्छता तुम्हाला करता येईल तेवढी करावी. आता आपण फरशी पुसत असतो तेव्हा त्या पाण्यामध्ये गोमूत्र, हळद, खडे मीठ घालतो. तसेच थोडंसं लिंबूसुद्धा घालायचं आहे आणि याने आपल्याला फरशी पुसून घ्यायची आहे. दर अमावस्येला हा उपाय नक्की करावा. नक्कीच घरातील नकारात्मकता, कटकट खूप जास्त प्रमाणात कमी होण्यास मदत होते. घरातली साफसफाई झाल्यावर येतं ते हुंबऱ्याला हळदीचं लेपन. अमावस्येच्या दिवशी आपण नेहमी हुंबऱ्याला हळदीचं लेपन करत असतो, तर तुम्ही सुद्धा या दिवशी हुंबऱ्याला हळदीचं लेपन करायला अजिबात विसरू नका. हळदीचं लेपन करून झाल्यावर आपल्याला आपला मुख्य दरवाजा जो असतो तो स्वच्छ करायचा असतो आणि त्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं असतं. मुख्य दरवाजा स्वच्छ करणं म्हणजे कोणत्याही ओल्या कापडाने तुम्हाला जो मेन दरवाजा असतो तो पुसून काढायचा असतो. अर्थात माता लक्ष्मी त्याच दरवाजाने आपल्या घरात प्रवेश करत असते, म्हणून मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवायचा असतो. आता किचन ओटा, जिथे मांसाहार आणि शाकाहारी दोन्ही पदार्थ बनवले जातात, म्हणून म्हणून अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपला किचन ओटा स्वच्छ करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तसेच गॅस शेगडीची सुद्धा पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे. किचन ओट्याच्या टाईल्सवर कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. तसेच गॅस शेगडीसुद्धा स्वच्छ करून गॅस शेगडीची सुद्धा तुम्हाला विधिवत पूजा करायची असते, कारण इथे माता अन्नपूर्णेचा वास असतो आणि आपल्या घरात शाकाहारी आणि मांसाहारी हे दोन्ही पदार्थ बनवले जातात, म्हणून याच दिवशी आपल्याला गॅस शेगडीसुद्धा पूजा करायची असते. शनी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला तुमच्या देवघरातील देव मूर्ती असतील किंवा टाक असतील ते तुम्हाला स्वच्छ करायचे असतात. तसेच अभिषेकसुद्धा घालायचा असतो. त्यामुळे तुम्ही पंचामृताने जरी देव स्वच्छ केला तरीसुद्धा चालेल. शक्यतो देव स्वच्छ करण्यासाठी आपण पंचामृतच वापरायचं आणि देव घासण्यासाठी लिंबाचा वापर करायचा, लिंबाच्या फोडीचा वापर करायचा. आता देवपूजा करण्याच्या आधी पितरांची सेवा करणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण अमावस्या हा दिवस पितरांसाठी सुद्धा समर्पित आहे. रोज जर सेवा करत नसेल तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही पितृस्तुती स्तोत्र वाचायला अजिबात विसरू नका. वाचत असताना तोंड मात्र दक्षिणेकडे करा. तर ही सुद्धा सेवा तितकीच महत्त्वाची आहे जी तुम्हाला शे शनी अमावस्येला करायची आहे. आता हे सगळं आपण आपल्या घरासाठी करत असतो. दर्श अमावस्या ही किंवा शनी अमावस्या त्या दिवशी कोहळा कोहळा एक फळ आहे, तामसिक वृत्ती असते त्याच्यामध्ये. तर कुठल्याही प्रकारचा कोहळा तुम्ही तुमच्या घरामध्ये बांधू शकता किंवा घराच्या बाहेर तुम्ही बांधू शकता. आता फ्लॅट सिस्टीममध्ये तुम्ही घराच्या बाहेर अशा गोष्टी बांधू शकत नाही, त्यावेळी तुम्ही घराच्या मुख्य चौकटीच्या बरोबर वर बांधू शकता. तुम्ही तुमच्या दुकानात सुद्धा बांधू शकता. आता कोहळा बांधताना आधी तो दुकानातून आणावा किंवा बाजारातून आणावा आणि तो स्वच्छ पुसून वगैरे घ्यावा किंवा धुवून वगैरे घ्यावा. त्याच्यावर कुंकवाने स्वस्तिक काढावं. स्वस्तिक काढून तो कोहळा देवाऱ्यासमोर ठेवावा. प्रार्थना करावी की माझ्या घरात येणारा कोणी वाईट शक्तीचा किंवा वाईट नज वाईट नजरेचा असेल. आणि तुम्हाला माहिती आहे की काही काही कोवाळे हे दोन तीन दिवसात सुद्धा खराब होतात, तर एक एक कोवाळे असतात ते चार पाच महिने वर्षभर चांगले राहतात. घराला काही नजर लागली असेल किंवा घरात काही वाईट शक्तींचा प्रवेश झाला असेल तर तो होऊ नये याच्यासाठी कोहळा दारात बांधला जातो, कारण ते सगळं त्याच्यावर जातं आणि तो कुजला जातो. मग त्यामुळं त्याच्यावर जातं किंवा तो सगळं ते आपल्यावर घेतो कोहळा, त्यामुळं तो दारात बांधायचा असतो. दारात शक्य नसेल तर घरात तरी जरूर बांधावा. ज्यांना अमावस्येला बांधायचा आहे कोहळा त्यांच्यासाठी शनी अमावस्या खूप महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. याच्यासारखा दिवस परत मिळणार नाही. आता शनी अमावस्या ही शनी महाराजांना समर्पित आहे, तर तसेच पितरांसाठी सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. तुम्ही जर या दिवशी पितरांच्या स्मरणार्थ काही गोष्टी दान केल्या, तुमच्या परीने तुम्ही धान्य असेल किंवा फळं असतील किंवा जी तुमची न फाटलेली जुनी कपडे असतील त्यांचं दान तुम्ही या दिवशी गरजू व्यक्तींना करू शकता. पितरांसाठी दर अमावस्येला दही भात ठेवायचा असतो. केव्हा ठेवायचा असतो तर सूर्य ज्यावेळी आपल्या डोक्यावर येतो म्हणजे साडे अकरा ते साडेबारा या दरम्यान ठेवायचा असतो. थोडंसं मागं पुढं झालं तरी एक वाजेपर्यंत तुमच्या घराच्या टेरेसवर, बाल्कनीत किंवा तुमच्या अगदी घरावर जर तुम्ही ठेवला तरी चालेल. हा उपाय खरं तर दर महिन्याला करायचा असतो. असं म्हणलं जातं की अमावस्येच्या दिवशी पितर जे असतात ते सूक्ष्म स्वरूपात आपल्या घराच्या बाहेर वास करत असतात आणि ते बघत असतात की माझ्यासाठी हे दानधर्म किंवा जे आपण अन्नाचं कोणतंही दानधर्म असेल ते करतो का.
आता शनी अमावस्या आली की एखाद्या गोरगरिबाला आपल्याला ताजं अन्न दान करायचं आहे, जेणेकरून शनी महाराजांची कोणतीही अवकृपा आपल्यावर होणार नाही. आता कसं उन्हाळा आहे तर तुम्ही जलदानसुद्धा करू शकता. म्हणजे एखाद्या मातीच्या मडक्यात असं पाणी भरून रस्त्याला जरी भरून ठेवला तर येताना कोणीही तहानलेला व्यक्ती पाणी पिऊन जाऊ शकतो. त्यामुळे ते दानसुद्धा तुम्ही करू शकता किंवा तुम्ही माठ दान करू शकता. जर शक्य नसेल तर एखादी वीस रुपयाची पाण्याची बाटली जरी दान केली तरीसुद्धा चालेल. शनी अमावस्येच्या दिवशी शनी महाराजांच्या मंदिरात जाणं, मारुतीरायांच्या मंदिरात जाणं तितकंच महत्त्वाचं आहे. शनी अमावस्येच्या दिवशी शनी चालिसा आवर्जून पठण करावी. त्याच्याचबरोबर भीमरूपी महारुद्रा जे मारुती स्तोत्र आहे किंवा हनुमान चालिसा याचंसुद्धा तुम्ही पठण करा, हे खूप महत्त्वाचं आहे. शनी अमावस्येच्या दिवशी शनी महाराजांना तेलाचं दान करायचं असतं. आता मूर्तीवर तेल टाकून देत नाहीत, पण महाराजांच्या मंदिरात जाऊन तुम्ही तिथं तेल दान करू शकता किंवा मंदिरामध्ये जी पंती लावलेली असते त्या पंतीमध्ये तेल तुम्ही ओतून आला तरीसुद्धा चालेल. हे प्र हे एक प्रकारचं दानच होतं. आणि मेन म्हणजे शनी महाराज हे न्यायाचे देवता आहेत. तुमचं जर कर्म चांगला असेल तर तुम्हाला ते साडेसातीच्या काळामध्ये सुद्धा भरभरून देतात. शनी महाराज हे वाईट नाही नाही आहेत, ते शिस्तीचे देवता आहेत, ते न्यायाचे देवता आहेत. शनी महाराजांचे गुरु हे भगवान शंकर आहेत. जर तुम्ही शनी अमावस्येच्या दिवशी भगवान शंकरांची उपासना केली किंवा त्यांच्या मंदिरात जाऊन एक तांब्या जल अर्पण केलं, काळे तीळ अर्पण केले तरीसुद्धा शनीचा प्रभाव हा कमी होतो. आता मी तुम्हाला उतारा सांगते. भाड्याचं घर असेल तर उतारा करता येत नाही, पण स्वतःच्या घरात तुम्ही उतारा करू शकता. समजा नवीन गाडी आहे, सारखं सारखं त्याचा ॲक्सिडेंट जर होत असेल तर शनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही त्याच्यावरून उतारा हा करू शकता. समजा तुम्हाला घरावरून उतारा करायचा आहे तर घराला एक वेगळा नारळ घ्यायचा, तसेच गाडीला वेगळा नारळ घ्यायचा आणि मुलांवरून करायचा असेल तर मुलांवर वेगळा नारळ घ्यायचा. त्या नारळावर मी शेंदूरने त्रिशूल काढायचं. नारळाची शेंडी समोर असावी आणि शेंदुरानेच त्रिशूल काढायचा. घराच्या बाहेर उभारून आपल्याला मुख्य दरवाजावरून तीन वेळा तो नारळ उतरून घ्यायचा आहे किंवा सात वेळा, अकरा वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत तो नारळ घराच्या मुख्य दरवाजावरून, गाडीवरून, मुलांवरून उतरून टाकायचा आहे.
हा उतारा दर अमावस्येला करायचा असतो, नाही तर शनी अमावस्या सोमवती अमावस्येला केला तरीसुद्धा चालतो. एखादा आजारी व्यक्ती असेल किंवा बाधित व्यक्ती असेल तर त्याच्यावरून सुद्धा तुम्ही हा नारळाचा उतारा करू शकता.
आता मी तुम्हाला अतिशय सुंदर आणि प्रभावी सेवा सांगणार आहे. ताई, घरात भांडणं होता, कधीही कोणाशी पटत नाही, अमावस्या आली की मुलंबाळं चिडचिड करतात, नवरा चिडचिड करतो. तर अमावस्येच्या संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, पिवळी मोहरी तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे. परत जी घरामध्ये रक्षा पडलेली असते, आपण धूप किंवा अगरबत्ती लावलेली ती घ्यायची आणि अकरा वेळा वल्गा सुक्तम, अकरा वेळा कालभैरव अष्टकम तुमच्या घरात पठण झालंच पाहिजे. वल्गा सुक्तम तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळून जाईल, तसेच कालभैरव अष्टकसुद्धा तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळून जाईल. ती मोहरी आणि रक्षा हातामध्ये घेऊन ते पठण करून पठण करून झाल्यानंतर तुम्हाला घराच्या प्रत्येक कोपऱ्यात ती मोहरी आणि थोडी थोडी रक्षा टाकायची आहे. फक्त टॉयलेट बाथरूम सोडून सगळ्या रूममध्ये टाकायचे आहे. आणि त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे तर तुमचं घर पूर्ण झाडून घ्यायचं आहे. तुम्हाला खूप चांगला या सेवेमुळे अनुभव येईल. अगदी नाही जमलं तर ओम शन शनेश्वराय नमः या मंत्राचा घरात तरी एकशे आठ वेळा जप करा. पण शक्यतो शनी महाराजांच्या मंदिरात जाऊन त्यांचं दर्शन घेऊन तेल वाहायला विसरू नका. मैत्रिणींनो, माहिती आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.